हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये सात आकर्षक अशा स्टायलिंग टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला यंग दिसण्यासाठी, आकर्षक दिसण्यासाठी ह्या फायद्याच्या ठरू शकतात. तर आता बघा, तुम्हाला काही वेळेला माहीतच असेल, परंतु काही गृहिणी अशा असतात की त्यांना आयडिया नसतात की कोणत्या ड्रेसिंगवर कसा पद्धतीने लुक करावा किंवा आपण जरी हाऊसवाईफ असेल तरी आपण थोडंसं जरी स्वतःमध्ये बदल केला तर खूप काही आपण स्वतःला बदलू शकतो. आणि काही गृहिणी अशा आहेत की त्या स्वतःला कधीच बदलू शकत नाहीत, कारण त्यांच्या समोर तो एकच लुक असा त्यांना तो कम त्या लुकमध्ये त्यांना कम्फर्ट वाटतं आणि तो कायमस्वरूपी तोच लुक ते ठेवतात. परंतु थोडासा जर बदल केला तर नक्कीच आपण छान, आकर्षक, स्मार्ट दिसायला लागू आणि जे आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा आपण चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागू. तर आता उशीर न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम बघा, काही लेडीज अशा असतात की म्हणजे त्यांचं वय असतं परंतु ते एवढ्या सुंदर अशा छान ड्रेसिंग करतात किंवा छान राहणीमान असतं त्यांचं, तर त्यांचं वय सुद्धा दिसून येत नाही, कारण त्या राहतातच खूप स्मार्ट की त्यांचं वय हे कळून येत नाही. आणि काही लेडीज वयाने खूप कमी असतात परंतु त्यांना आयडिया नसल्यामुळे ते त्यांच्या ड्रेसिंगवरनं किंवा म्हणजे ते असं म्हणता येणार नाही की त्यांना नॉलेज नाहीये किंवा त्या हुशार नाहीयेत. तर इथे सगळेच जण हुशार असतात, प्रत्येकामध्ये काही ना काही स्पेशल असं असतंच, परंतु थोडंसं आपण स्वतःमध्ये बदल केला तर काळानुसार आपण ट्रेंडिंगनुसार स्वतःच्या राहणीमानात किंवा बोलण्यामध्ये किंवा स्वतःमध्ये एक आपण कॉन्फिडन्स निर्माण केला तर आपल्याला बघा खूप छान वाटायला लागतं. आणि आपण म्हणजे समोरच्याने आपल्याकडे पाहिलं तर असं वाटणार पण नाही की अरे हिला त्या गोष्टीचं नॉलेज नाहीये किंवा ती कमी शिकलेली आहे किंवा ती एक गृहिणी आहे. काही वेळेला काय होतं की बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की गृहिणी म्हटलं की ते बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा असतो की त्यांना काही येतच नाही, चूल मूल आणि घर फक्त याच्या व्यतिरिक्त त्यांना काही येत नसतं. परंतु असं नाहीये, कोणाला कपड्यांवरनं किंवा राहणीमानावरनं जज म्हणजे नाही केलं पाहिजे, कारण प्रत्येकामध्ये काही ना काही एक स्पेशल असतं. आणि काही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अशी परिस्थिती असते की तिला ते गृहिणी नाव पडलेलं असतं, कारण काही परिस्थिती अशी निर्माण झालेली असते की तिला मुलांसाठी किंवा घरासाठी, कुटुंबासाठी घरी राहणं गरजेचं पडतं आणि तिला हाऊसवाईफ, एक गृहिणी असं नाव पडलेलं असतं. त्यामुळे कधीच कोणाला कपड्यांवरनं जज करू नये. परंतु मी आजच्या व्हिडिओमध्ये त्या गृहिणींना असं सांगेल की तुम्ही थोडासा स्वतःमध्ये बदल केला तर समोरच्यालाही असं वाटणार नाही आणि तुम्हालाही छान वाटेल आणि एक तुमच्यामध्येही कॉन्फिडन्स एक तयार होईल की तुम्ही पण एक कॉन्फिडन्सली राहू शकता आणि जे तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षाही तुम्ही अजून चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल आणि स्मार्ट आणि आकर्षक दिसायला लागाल. तर आता बघा, काही गृहिणी अशा असतात की म्हणजे रोजचं डेली फक्त कुर्तीज वेअर करतात. तर तुम्ही थोडंसं जरा चेंजेस स्वतःमध्ये केलं की बघा आता भरपूर आपण बघतोय की ऑनलाईन असे भरपूर वन पीस किंवा वेगवेगळे ड्रेसिंग, प्लाझो वगैरे मी मागे तुम्हाला कुर्ती कलेक्शनमध्ये दाखवलेलं आहे की गृहिणींनी डेली वेअरसाठी कोणत्या प्रकारचे कुर्तीज आपण घालायचे आहेत किंवा ड्रेसिंग कसं करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तसेच याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा, ज्या गृहिणी रोजच्या कुर्ती, सलवार किंवा ओढणी असे हे ड्रेस घालतायत तर मी मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही थोडंसं वेगळ्या ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग करा, बघा खूप छान वाटतं आणि थोडेसे फिटिंगचे ड्रेस घाला. आता काही काही गृहिणी अशा असतात की त्यांचं खूप वजन वाढलेलं असतं आणि ते वजन लपवण्यासाठी किंवा शरीरातले फॅट्स लपवण्यासाठी, तब्येत लपवण्यासाठी ते खूप असे सैल कुर्तीज घालतात. परंतु एवढे सैल कुर्तीज घालतात की ते सैल कुर्तीज घातल्यामुळे अजून त्यांचा लुक म्हणजे वेगळा दिसतो आणि त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांचं वय देखील तेवढं नसतं, त्याच्यापेक्षा ते चार ते पाच वर्षांनी जास्त मोठ्या दिसायला लागतात. त्यामुळे थोडंसं फिटिंगचे ड्रेसिंग तुम्ही घालत चला. कुर्तीज असू द्या, प्लाझो असू द्या, फक्त ते नीटनेटके तुम्ही म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ड्रेसिंग करता त्यावेळेला ते म्हणजे कुर्तीज असू द्या किंवा जीन्स टॉप, टी शर्ट काही असू द्या, वन पीस असू द्या, तो प्रेस करूनच घाला. प्रेस करून घातल्यानंतर तो फिटिंगचा थोडासा फिटिंगचा तरी हवा आहे आपल्या बॉडीनुसार, कारण फिटिंगचे जेव्हा आपण ड्रेसिंग करतो त्यावेळेला म्हणजे आपल्या बॉडीचा शेप ड्रेसमध्ये दिसतो आणि छान वाटतं स्वतःला पाहिलं तर. तसेच बघा, असं वाटणार पण नाही की तुम्ही गृहिणी आहात, उलट आपल्याकडे समोरच्याने पाहिल्यानंतर आपल्या ड्रेसिंगवरनं किंवा आपल्या कॉन्फिडन्स, आपल्या बोलण्यावरनं समोरच्याला असं वाटलं पाहिजे की अरे ही कुठे जॉब करते किंवा ही काय करते, समोरच्याने आपल्याला विचारलं पाहिजे. असं तुम्ही जर राहिलात तर खरंच बघा थोडासा बदल केला तर तुम्हाला छान वाटायला लागेल. आता त्यानंतर बघा, काही गृहिणी अशा असतात की रोजचं म्हणजे सोन्याचंच मंगळसूत्र घालायचं किंवा सोन्याचेच इयरिंग्स घालायचे, हातामध्ये बांगड्या आणि म्हणजे जरी साडी वेअर केली तरी साडी पण आजकाल भरपूर छान ऑनलाईन सिल्कमध्ये साड्या मिळतात. तर तुम्ही छान कॉटनच्या जर डेली वे वेअरसाठी जर डेली यूजसाठी जर तुम्ही साडी वेअर करत असाल तर कॉटनच्या छान सोबर अशा डिसेंट साड्या चॉईस करा. त्यावर तुम्ही एक छोटंसं मंगळसूत्र, म्हणजे फार भरदार मंगळसूत्र घातलं ना की खूपच असं वाटतं की खूपच एजेड आहे किंवा आपल्याला खूप असं मॅच्युअर असल्यासारखं वाटतं. त्यामुळे छोटंसं असं नाजूक मंगळसूत्र तुम्ही घाला. आता आजकाल भरपूर व्हरायटी आहे मंगळसूत्रांची सुद्धा, छान छान डिसेंट असं नाजूक. आणि आपण म्हणतो ना साधेपणातच सौंदर्य दडलेलं असतं, तर जेवढं आपण सिंपल, साधं आणि डिसेंट राहू तेवढं छान वाटतं स्वतःला बघायला पण आणि कम्फर्ट वाटतं. तर इयरिंग्स सुद्धा मोठे मोठे न घालता आपण छोटेसे असे टॉप्स डेली वेअरसाठी यूज केले तर खूप छान दिसतात. आणि काही लेडीज अशा असतात की बघा म्हणजे खूप त्यांना म्हणजे असं ड्रेसिंग करायचं म्हणजे आयडिया नसतात, तर काही काही जीन्स वगैरे घालतात, टॉप घालतात बाहेर जाताना, छान दिसतं त्यांना पण ते छान, प्रत्येकाला छान दिसतं. फक्त आपल्याला माहिती असायला हवं की कशावर काय वेअर करायचं. काहींना आयडिया नसतात आणि मग ते बघितल्यानंतर खूप असं विचित्र वाटतं पाहायला आणि समोरच्याने काही काही तर बाहेर गेल्यानंतर हसतात देखील. तर आता बघा तुम्ही जर जीन्स वगैरे किंवा क्रॉप टॉप किंवा टी शर्ट वेअर केलं तर त्यावर तुम्ही म्हणजे पैंजण पायातलं तुम्ही काढून ठेवायचं आहे. पैंजण त्यावर चांगलं वाटत नाही, मोस्टली साडीवर किंवा तुम्ही कुर्तीजवर वगैरे घालू शकता, परंतु जीन्सवर चांगलं वाटत नाही. त्यानंतर बँगल्स तुम्ही छोटंसं एखादं कडं किंवा एखादं ब्रेसलेट किंवा एखादं सिंपल वॉच जरी घातलं तरी खूप डिसेंट लुक छान वाटतो. आणि छोटेसे इयरिंग्स टॉप्स वेअर करत चला, म्हणजे जीन्सवर अशा पद्धतीने जर तुम्ही राहिलात तर खरंच खूप छान वाटतं आणि समोरच्याला पाहायलाही छान वाटतं आणि आपल्यालाही कम्फर्ट वाटतं. तर नुसतं घालायचं म्हणून घालायचं नाही, समोरच्याने घातलं म्हणून आपण घालायचं आणि ते आपल्याला शोभतंय की नाही हे पहिलं आपण बघायला पाहिजे. त्याचबरोबर ते आपल्याला सूट होतंय की नाही. उगाच समोरच्याने घातलं म्हणून आपण घालायचं किंवा मी पण जीन्स घालते असं दाखवायचं, असं असं करू नका. तुम्हाला ते सूट होतंय का, जर तुम्हाला कम्फर्ट वाटत असेल तरच वेअर करा. भरपूर सारे कपड्यांची व्हरायटी आहे. आता वेगवेगळ्या कार्गो पॅन्ट निघालेले आहेत, ट्राउझर निघालेले आहेत, पुन्हा जीन्स आहेत, लेगिन्स, जेगिन्स भरपूर आहेत, कुर्तीज पण आहेत. तर तुम्ही तुम्हाला कम्फर्ट वाटेल असे तुम्ही ड्रेसिंग करा. त्याचबरोबर त्यावर काय घालायचं हे पहिलं तुम्ही डिसाईड करायचं आणि त्यानंतरच ड्रेसिंग करायचं आहे. आता काही काही लेडीज आपण बघतो की बघा खूप तेल लावतात, असं एकदम पचपचीत असं तेल लावतात आणि मग नंतर इकडनं लेअर काढतील, तिकडनं लेअर काढतील. अक्षरशः त्यांच्याकडे पाहिलं तर एकदम गावठी असं एकदम वाटतं. तर तुम्ही तेल लावा, पण तुम्ही हेअर वॉश करण्या अगोदर तुम्ही आदल्या रात्री किंवा हेअर वॉश करण्या अगोदर तुम्ही दोन ते तीन तास अगोदर तेल लावायचं आहे. आणि इतर वेळेला तुम्ही बाहेर जाताना तेल लाव बिलकुल लावायचं नाही. असंच असे तुम्ही केस हेअर वॉश केल्यानंतर कंडिशनर वगैरे लाव केल्यानंतर केस खूप छान दिसतात. अगदी असे मोकळे जरी सोडले तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असा तुम्ही एखादा तुमचा हेअरकट ठेवायचा आहे. जर तुम्हाला लॉंग हेअर आवडत असेल तर असं नाहीये की पार्लरमध्ये जाऊन तुम्ही हेअरकट केला पाहिजे, तर तुम्ही घरी सुद्धा छान स्ट्रेट कापून सेटिंग वगैरे करू शकता जर स्ट्रेट केस असेल तर, किंवा माझ्यासारखे जर शॉर्ट केस असेल तर तुम्ही असं इयरली हेअरकट, आता मी इयरली हेअरकट करते आणि मला लॉंग हेअर आवडत नाही तर मी माझा शॉर्टच असा स्टेप कट केलेला आहे बघा. आणि हे असे मोकळे जरी सोडले तरी खूप छान वाटतात साडीवर आणि अगदी डिसेंट लुक वाटतो. त्यामुळे तुम्ही स्वतःला म्हणजे तुमच्या फेसला, तुमच्या चेहऱ्याला शोभेल असा हेअरकट तुम्ही ठेवा. आणि मोस्टली तेल लावायचं असेल तर तुम्हाला हेअर वॉश करण्या अगोदरच तुम्ही तेल लावायचं आहे. बाहेर जाताना शक्यतो तेल टाळायचं. आणि थोडंसं जर तुमचा बघा म्हणजे हेअर कट म्हणा किंवा हेअरस्टाईल असेल तुमची रेग्युलरची, तर तुम्ही थोडेसे वेगवेगळे हेअर म्हणजे हेअर लुक जर केला वेगवेगळ्या याच्यावर, तर जीन्सवर समजा तुम्ही मोकळे सोडले, साडीवर छान एखादा क्लच लावला तरी खूप छान दिसतात केस. आणि त्यानंतर जीन्स वगैरे टॉप, क्रॉप टॉप वगैरे वेअर केल्यानंतर असं एकदम पचपचीत तेल न लावता तुम्ही छान हेअर वॉश करा, कंडिशनर करा आणि छान तुम्ही सेटिंग केस जर मशीन असेल तर तुम्ही घरच्या घरी करू शकता, किंवा तुम्ही छान असा हाय पोनी जरी घातला तरी खूप छान दिसतो जीन्सवर वगैरे. तर अशा रीतीने तुम्ही जर जेव्हा जीन्स टॉप वगैरे वेअर करत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही लुक करायला हवा. त्यानंतर रोज बघा डेली मोठे मोठं मंगळसूत्र किंवा मोठे मोठे इयरिंग्स न घालता तुम्ही डिसेंट छोटेसे इयरिंग्स घाला, छोटं नाजूक मंगळसूत्र घाला, एखादं कडं घाला किंवा बाहेर जाताना तुम्ही एखादं वॉच घाला. साडीवर पण खूप छान वाटतं, कुर्तीजवर पण आणि जीन्सवर पण छान वाटतं. डिसेंट लुक अगदी खूप छान वाटतो. बघितल्या बघितल्याच असं म्हणजे तुम्हाला म्हणणार पण नाही की तुम्ही एक गृहिणी आहात, तुम्हाला उलट विचारतील की तुम्ही कुठे जॉब करताय. आणि हे असं कोणाचा कोणी बोलल्यानंतर आपल्याला किती छान वाटतं ऐकायला, किंवा तुम्हाला तुला एवढी मोठी मुलं आहे, अगदी संतूर मम्मा म्हटलं तरी चालेल. तर आपण जसं ट्रेंडिंगनुसार लुक करू तसं आपल्यामध्ये बदल होतात आणि आपलं लाईफच बदलून जातं. त्यामुळे ह्या मी छोट्या छोट्या तुम्हाला ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत, काही काही मी तुम्हाला बघा आयडिया सांगितलेल्या आहे, तर त्या तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुम्हाला त्याची मदत होऊ शकते. आणि त्याचबरोबर बघा आता ज्या वेळेला तुमची हाईट खूप असेल त्यावेळेला तुम्ही हिलचे सँडल न वापरता तुम्ही फ्लॅट थोडं शूज असतात किंवा बघा फ्लॅट चप्पल असते ती तुम्ही वेअर करू शकता. आणि ज्याची हाईट कमी आहे त्यांनी हिलचे सँडल जरी वेअर केले तरी छान वाटतात. जीन्सवर शूज पण छान वाटतात, व्हाईट शूज, स्पोर्ट्स शूज किंवा तुम्ही फ्लॅट असे बघा चप्पल्स असतात, सँडल्स असतात की त्याला हिल नसतं, तेही देखील छान वाटतात. तर कुठलंही ड्रेसिंग केलं तर त्यामध्ये तुम्हाला कम्फर्ट वाटेल असं हे तुम्ही ड्रेसिंग करा. तर अशा रीतीने मी तुम्हाला ह्या काही टिप्स आणि बघा आयडियाज दिलेल्या आहेत. तर त्या रीतीने तुम्ही जर फॉलो केल्या किंवा तसं चेंजेस केलं तर नक्कीच तुम्ही यंग दिसायला लागाल आणि आकर्षक आणि कायम स्मार्ट दिसाल. त्याचबरोबर बघा आपण आपल्या स्किनची पण काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्ही बाहेर जाताना मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावूनच बाहेर पडायचं. जर हाऊसवाईफ जर असाल तरी पण तुम्ही एखादी तुमची डे नाईट क्रीम ठेवायची आहे, मॉइश्चरायझर लावायचं आहे, त्याने स्किन खूप छान राहते. आणि त्याचबरोबर बघा तुम्ही जेव्हा रात्री झोपण्या अगोदर हेअर सॉरी फेस वॉश केला, फेस वॉश करूनच झोपायचं आहे. एक चांगला आपलं फेस वॉश स्वतःसाठी ठेवायचा आहे, तुमच्या स्किनला सूट होईल असा. आणि फेस वॉश केल्यानंतर एखादी मॉइश्चरायझर क्रीम किंवा नाईट क्रीम तुम्ही लावून तसंच ओव्हरनाईट तुम्ही सोडलं तर सकाळी बघा खूप छान स्किनला ग्लो येतो. आणि घरच्या घरी मी तुम्हाला दाखवतच आहे की तुम्ही वेगवेगळे फेस पॅक करून घरच्या घरी जरी लावले तरी पण स्किन छान राहते. वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन टाईट होण्यास मदत होते. असं नाहीये की पार्लरमध्ये जाऊन भरपूर सारा खर्च करूनच तुम्ही म्हणजे छान दिसायला लागाल असं नाहीये. तर तुम्ही घरगुती साहित्यामध्ये सुद्धा स्वतःसाठी खूप म्हणजे क्लीनअप किंवा साधं घरगुती फेशियल सुद्धा मी तुम्हाला बरेच एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कॉफी पॅक, मसूर डाळीचा पॅक, त्याचबरोबर बघा बीटरूट, पुन्हा टोमॅटो, बटाटा याचा सुद्धा मी फेस पॅक तुम्हाला दाखवलेला आहे. तो पण खूप इफेक्टिव्ह आहे, ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. माझी स्किन पण खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप डार्क स्पॉट्स होते, परंतु मी घरगुती उपायांनी मी कव्हर केलेले आहेत. आणि माझे डार्क सर्कल्स पण होते, तुम्हाला तर माहिती आहे मला ट्विन्स आहेत, रात्रीचं जागरण झाल्यामुळे खूप डार्क सर्कल झाले होते, परंतु आता मी असंच घरगुती उपाय करून करून माझे मी कव्हर केलेले आहेत. त्यामुळे आपणच असं स्वतःला जर ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग, टापटीप वगैरे ठेवलं, स्वतःला घरच्या घरी पॅम्पर केलं तर नक्कीच तुम्ही छान दिसायला लागाल आणि तुमचं आत्ताचं जे वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल, तुमचं वय देखील कळून येणार नाही.
फक्त तुम्ही ह्या ज्या मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, काही आयडियाज दिल्या, त्या तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडलाच तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.